आपले दुष्कर्म हे आपल्याला भोगावेच लागते कर्मचक्राचा फेरा हे वारंवार ऐकले बोलले अथवा वाचले जाते पण ते म्हणजे नेमके काय हे पाहूया जगातील सर्व योनित धारण करणारा प्रत्येक जीव हा कर्म या कर्मचक्रानुसार जन्म घेतो त्यानुसार जीवन व्यतीत करून त्यानुसारच जीवन संपवतो यातून कोणाचीही सुटका नाही मागील संचित व कर्मानुसार झालेला जन्म या जन्मातील कर्मानुसार तो जीवन संपवतो व पुढील जन्म त्यास प्राप्त होतो जे योग्य आध्यात्मिक मार्गात राहून जीवन घालवतात ते या किंवा पुढील कोणत्या तरी जन्मात जीवनमुक्त होतात व या चक्रातून सुटतात पितामह भीष्म शरपंजरी पडले होते त्यांनी आयुष्यभर भगवंताची भक्ती केली व कृष्ण हे भगवंत आहेत हे देखील जाणले होते पण असे मरण येत आहे याचे शल्य त्यांना सलत होते शेवटी भगवंताची शरपंजरी अवस्थेत त्यांची भेट झाली असता त्यांनी विचारले हे देवकीनंदन मला असे मरण का येत आहे हे मला समजत नाही माझ्या भक्तीच्या आधारे मी मागील तीन जन्म जाणू शकतो त्यातही काही पाप घडलेले नाही मग असे का व्हावे भगवंतांनी त्याच्या भूमध्यावर बोट ठेवून डोळे मिटण्यास सांगितले असता त्यांना मागील एक एक जन्म दिसू लागला नव्याण्णव जन्मापर्यंत कोणतेही पाप घडले नव्हते शंभराव्या परमाजन्मात ते एक राजा होते त्यांना दरबारात सेवकांनी येऊन सांगितले महाराज नगरात राज रस्त्यावर एक मोठा अजस्र सर्प पसरलेला असून नागरिकांना तेथून जाये करता येत नाही त्यावर त्या राजाने तो सर्प तेथून हलवून जंगलात सोडून द्या अशी आज्ञा दिली सेवकांनी तसे केले परंतु तसे करताना तो सर्प एका काटेरी झुडपात पडून त्याच्या सर्वांगात काटेशिरून असह्य वेदनेने तडफडून काही दिवसात तो मरण पावला हे पाहिल्यावर भीष्मांनी विचारले देवा हे मी केले नाही व तसे करण्यात माझा काही स्वार्थ नव्हता व ते लोकांच्या भल्यासाठीच केले होते भगवंत म्हणाले पितामह ते तुमच्या आज्ञेने झाले म्हणजे कारणीभूत तुम्हीच ठरलात तुमचा उद्देश चांगला असो वा नसो पण एका जीवास मरणप्राय वेदना होऊन त्याला मरण आले मी जेव्हा कोणालाही मुक्ती देतो तेव्हा त्याच्या मागील सर्व कर्माचे भूक भुग भोगायला लावूनच पूर्ण शुद्ध व पवित्र करूनच माझ्यात समावून घेतो हे आहे कर्मचक्र साधक भक्त यांना जो जास्त त्रास होतो त्याचे कारण हेच आहे मागील सर्व पापांची कर्मांची भोगाद्वारे निवृत्ती करून घेतली जाते आणि भोग भोगल्याखेरीज अद्वैत प्राप्ती होत नाही भोगभोगिताची आटला भेद तरी हे माझ्याच बाबतीत का घडते हा विकल्प कधीच मनात आणू नका भगवंतास जाणणाऱ्या भीष्मांना देखील शंभराव्या वर्माजन्मात कर्मचक्राचा भोग भोगायला लावून नंतरच मुक्त केले आपल्याला तर मागचा जन्मही आठवत नाही सद्गुरू उपासना व सतत नामस्मरण यामुळे आपण मुक्त होऊ शकतो कारण अंतकाळी ते शिष्याजवळ उपस्थित असतात व यमदूतापासून वाचवतात पण तेवढा दृढ विश्वास व पराकुटीचा भाव असला तरच करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद